नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, 80 ते 90च्या दशकातील एका लोकप्रिय खलनायकांपैकी एक असलेल्या सुप्रसिद्ध अभिनेत्याचा मृतदेह 3 दिवसांनी घरात आढळला. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ते सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, अमिताभ बच्चन पासून ते शत्रुघ्न सिन्हापर्यंत काम करणारे अभिनेते महेश आनंद यांचा शेवट हा खूपच भयानक झाला. त्यांनी 300 चित्रपटात काम केले होते. महेश आनंद हे 90च्या दशकातील एक खलनायक म्हणून ओळखले जायचे. त्यांनी चित्रपटांमध्ये खलनायकाची भूमिका साकारून आपली एक वेगळी ओळख निर्माण केली होती. महेश आनंद हे फक्त कलाकारच नव्हते, तर ते उत्तम नर्तक आणि मार्शल आर्टिस्ट सुद्धा होते. शहंशाह, मुजरिम आणि तुफान यासारख्या अनेक गाजलेल्या चित्रपटांमध्ये भयानक खलनायकाची भूमिका केली होती. पण त्यांचे वैयक्तिक आयुष्य खूपच दुःखद होते. त्यांना खूप वाईट परिस्थितीत मरण आले. त्यांच्या सावत्र भावाने त्यांची 6 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचे म्हटले जाते आणि त्याच्यामुळेच त्यांच्या घरच्यांनी सुद्धा त्यांची साथ सोडली होती. परंतु अशा वाईट परिस्थितीतच त्यांचा मृतदेह हा त्यांच्या घरात आढळून आला. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.